नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सहा सात आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. काही भागात हलका मध्यम देखील राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सहा सात आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाचा अंदाज असणार आहे. तर अरबी समुद्रातूनही मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे हे बाष्पयुक्त वारे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे बंगालच्या पूर्व परिसरामध्ये तीव्र वादळ निर्माण होत आहे. तर या वादळाचा काहीसा परिणाम महाराष्ट्रात देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस, काही भागात अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सहा सात आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा आणि कर्नाटक राज्याचा दक्षिणी परिसर या भागात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, नंदलाल, बल्लारी जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, रायपूर या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. कोलकाता, धनबादलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात कोकण विभागामध्ये मुसळधार तर विदर्भातही मुसळधार पावसाचा अंदाज असून तसे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातही ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, आल्डोणा, बंडा, बेडशी या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बेळगाव, बाची, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगोंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि गोवा राज्याच्या दक्षिण भागामध्ये वास्को the Gama, Panaji, Bandora, Tixa, Algote, Madgaon, Cuscude, Rivona, Jagvi जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे वास्को the Gama, Panaji, Mapusa, Parcem, Arroz Vingla, Mahapan Kudal या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. पटेगाव, दिगळा, बायगणी, कासल, पोंडा, राधानगरीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरोड, किनी, कोडाली, ज्योतिबिल, अष्टा मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगळूर, इचलकरंजी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, सल्लगा, चिकोडी, मालदाटी मध्यम हलका पाऊस राहील. बिद्री, मोरकुड, गारगोटी, कापसी, राधानगरी, अजरा, नेसारी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला हलका मध्यम राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी, रायबाग, हिडकल या भागातील बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, अतनी इकडे हलका मध्यम राहील. अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर, दागलपूर, बिलरजात मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, नरसिंहपूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. उमरजलाही मध्यम स्वरूपात राहील. मायणी, औंध, पुसवली, रहिमतपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडोज, निंदाल, देववाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, पलटण, लोणाद, अद्राकी, बारामती, लुसुंबे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, देवरा, वाई, खंडाळा, बोरशिवरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे, होसटपोट मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, खेड, सागदेवलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गौरीगावलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पाचपंढरी, कलसीत आणि मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज राहील. भिगवण, केटरू, बेगंडोळ, खोंडे, सेल्सिअस, परांडा, करमाळा, वांगी इकडे मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, लुसुंबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, बालवानी, म्हसवड, महोद बुद्रुक आणि दिघाची, गेडे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंगलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये जामखेड, काडाआष्टी, जळगाव, मिरजगाव, बिटकेवाडी, कर्जत, कुलधरण आणि पारेगाव सुद्रुक, श्रीगोंदा, पडेगाव, दौंड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जामखेड, पाटोदा मध्यम स्वरूपात येईल. काडा, अंबळनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. रायगाव, सुरेगाव, खंडाळा, पाने, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि नारायणगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर पातळीला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरळ, गुडगाव, बनास, नेवासा, दहीगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, अश्वी, लोणी, संगमनेर मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, नांदूर शिंगोटे मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता राजूर, अकोला, समशेरपूर मध्यम स्वरूपात राहील. राजूर, कोटाले मध इकडे मुसळधार स्वरूपात राहील. जुन्नर, ओतूर, आले आणि अळकुटी, टाकळी लोकेश्वरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाडा मनसरलाई मध्यम स्वरूपात राहील. खेड, बाबल, मलठण, कवठे, शिरूर, भांबर्डे, शिक्रापूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिंदे, चाकण, आळंदी, पुणे, लोणी काळभोर, शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा आणि मठ, नार्वे, बोरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, चोंडी, पेण, शिरोकोपोली, कसमतलाई बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेलाई मुसळधार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरण, पनवेललाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाली, वैशाखरे तुफान पावसाचा अंदाज आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीराभाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवर्णा या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, पालघर, सपाले, वाणीगाव, कासाकरोडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मानोर, कुडण, वाडा, परळी, खोडाला, इगतपुरी, खड्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, कुंडा तुफान पावसाचा अंदाज राहील. जोहार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लाडाची अरसूल, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकोला, समशेरपूर, नांदूर शिंगोटे, संगमनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. तिरडी, डुबरे, सिन्नर, पांढुर्ली, नाशिक, नागपूर, मानसागरे, निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुसुमाडी, ममदापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. वणी, टोटांबे, चांदवडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा, सटाणा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. सौदाने, मालेगाव, मालगाव, अंजंग, निमशेवडी मध्यम स्वरूपात राहील. औटी, सटाणा, ताराबादलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिंचवे, अंजाले, कुसुंबे, साक्री, ब्याळ, पिंपळणे, चोरवाडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे नवापूर, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. टिटाणे, देवी दुसाने मध्यम हलका पाऊस या भागात राहील. अंजाले, रनाला, धोंडाईसा, करपाली, शहादा, नंदुरबार, धनोरा, अक्कलकुवा, तळोडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात किटिया, शहादा, असोल, मालगाव, बुडकी, वडविकी, सांगवी, सुले, शिरपूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. सिंदखेडा, जैतपूर, जापोरी, गुडिसाले मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकरूड, अंजाले, कुसुंबे मध्यम स्वरूपात असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, पहूर, जामनेर, भडगाव, पाचोरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. भडगाव पाचोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मेहुंबे, चाळीसगाव, सायगव्हाण मुसळधार स्वरूपात राहील. नांदगाव, तालवड, अंबाला, कन्नड, हतूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पिशोर, फुलंब्रीलाही मध्यम स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूड, पाचूड, बिडकीन, लेंबे जळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर मध्यम स्वरूपात राहील. पानवाडी, मुलपांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, हंसाबाद, दाभाडी, सिल्लोड, अनमा, अजंठा, भोकरदनलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. तर बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील आणि माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड, यलम, चौसाळा, करकमलाही मुसळधार स्वरूपात राहील आणि तसेच धारूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बर्दापूर, राणीसारगाव, अहमदपूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबाचा तारकेटबोम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. एडशीपेठ, कामेगाव, वेमलीलाही मध्यम स्वरूपात राहील. बरबंग, पाणीगाव, बार्शीलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होर्टी, मुरम, अलूर, बटकरी, मुष्टीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लानी, निलंगणा, किंतोट, औसा, बाडा, कोंड, मुरुड, घाटेगाव मध्यम स्वरूपात राहील. लातूर, रेणापूर, बोगडा, लातूर रोड, श्रीअंतपाल मध्यम पावसाचा अंदाज आहे. उडमुजुक, जळकोटलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, हाणीगाव, जाकाल, अरुंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अचोला, औराद हलसी, भालकी, बिदरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. देगलूर, उदरलाही मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कौठा, मुखेड, लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वगला, अर्धापूर, मुखेड, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलका मध्यम पाऊस नांदेड वगला या जिल्ह्याकडे राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, मोरचुंदी, धाकणी, किनवटलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिताट, मालेगावला मध्यम हलका राहील आणि मंगळूर, कडचणा, खेडा, परतूर, माळसूरलाही हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील.
विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, गिरडा, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, दासरखेड, आदळ बुद्रुक हलका मध्यम पाऊस राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलरा, जळगाव जामोद, पलसी, अंद्रुणा, पातुर्डा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, रिसालदानेला मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मोर्शी, दुर्गोडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड, बुरीकोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. आणि वर्धा, तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देवळी, कोल्हापूर, राळेगाव, दुर्ग, पिंपरीला मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, नेर, लाटके, धारवा इकडे हलका मध्यम राहील. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, पेंढारी, गोमत्री, धोनोरा, निमगुडा, अलिदाबादला बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणीकाला हलका मध्यम राहील. सोनापूर, शिरपूरला हलका मध्यम राहील. बदलापूर, गजवाले, चंद्रपूर, घुगस रोड, बाटाडी, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चरबके, चिमुरी इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे मुलसावली, वलनी, राजोळी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, घोट आणि एटापल्ली, आष्टी, मुलचेरा, किरवाडा, पाराकोटलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजलाई मुसळधार स्वरूपात राहील. धनोरा, मुरमगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, नाटीचौक, चुरमरा, किमटी, मिंदा, देसिंग, दिगोरी, कुरकेडा, बलिटोला, कोलेगाव, बोनगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिंचघर, देवरी, चिंचोला, डोंगरगड, साखरेटा मध्यम स्वरूपात राहील. लांजीलाई मध्यम स्वरूपात राहील. तुमसर, तेवरा, सांगझरी, कोरेगाव, आमगावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. रांजीगाव, बालाघाट, बारासिवनी, काटंगी, तिरोडी, निपाणी, डोंगरी, गोबरवाही मध्यम स्वरूपात राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बनगावलाई जोरदार स्वरूपात राहील. अडेल, कोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, धामणा, धोतीवाडा, कोडाली, काटोलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमलेश्वर, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा, सवसर, पांढुर्णा, नरखेड, जळखेडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.